कुरखेडा तालुक्यातील अनेक गावात मागील 8 दिवसांपासून विजेचा लपंडाव मोठ्या प्रमाणात सुरू असल्याने गावातील ग्रामस्थ व शेतकरी बांधव त्रस्त झाले आहेत. त्यामुळे विद्युत विभागाला जाग आणण्यासाठी कुरखेडा तालुक्यातील जांभूळखेडा, कुंभीटोला, उराडी, सोनेरांगी, जाभंडी, सावलखेडा, वासी, कढोली व गंगोली येथील शेकडो नागरिकांनी गावातील व शेतातील विद्युत पुरवठा सुरळीत ठेवावा यासाठी तहसीलदार रमेश कुंभरे आणि सहाय्यक अभियंता मुरकुटे व ठाणेदार संदीप पाटील यांना निवेदन दिले आहे. मागील 8 दिवसांपासून तालुक्यातील अनेक फीटरवर लोड नियंत्रणाच्या नावाखाली भारनियमन लावल्या जात असल्याने त्यांचा फटका गावातील नागरिक व कृषी पंप धारकांना होत आहे. विद्युत पुरवठा दिवसातून अनेकदा खंडित केला जात असल्यामुळे रब्बी धान पीक धोक्यात आले आहेत. त्यामुळे 24 तास विद्युत पुरवठा करण्यात यावा या मागणीसाठी शुक्रवारी शेतकरी बांधवांच्या वतीने तहसील कार्यालय मार्फत ऊर्जामंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन पाठवण्यात आले.
सर, सरकारनं पाणी पुरवठ्याची योजना, एवढी मोठी योजना घोषित केला, योजना राबवला, पण आज प्यायला पाणी मिळत नाही विद्युत मंडळाच्या हलगर्जीपणामुळे.
पिण्याचा पाणी नाही मिळून राहिला लाईनीमुळे. 8 दिवस झाले पाणी नाही, कारण त्या
मोदी साहेबांनी एवढी मोठी योजना राबवला, घर घर महिलांना पाणी मिळाला पाहिजे, घर घर जल म्हणून, आणि आज पाणी नाही मिळून राहिला प्यायला सुद्धा.